56,500 सबस्क्रायबर, 1 कोटी 71 लाख दर्शकांच्या पाठिंब्यावर शिवनेरी संवाद न्यूज चॅनलचा तृतीय वर्धापन दिन मांगल्याचं प्रतीक गुढी उभारून गुढीपाडव्याच्या दिवशी उत्साहात संपन्न. जाहिरातदारांचेही मानले आभार. शिवनेरी संवाद न्यूज चॅनलच्या वतीने गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. आपल्याला नवीन वर्ष सुखसमाधानाचं जावो हीच सदिच्छा.
नमस्कार, मी गणेश तोरे, संपादक, शिवनेरी संवाद, बेल्हा. गेल्या 3 वर्षापूर्वी म्हणजे 8 एप्रिल 2021 रोजी मी शिवनेरी संवाद न्यूज चॅनलची स्थापना केली होती आणि पाहता पाहता 3 वर्ष पूर्ण झाली. आपण खूप असं प्रेम दिलं. 1 कोटी 71 लाख दर्शक म्हणजे व्ह्युअर्स माझ्या चॅनलला भेटलेला आहे. 56,442 इतके सबस्क्रायबर झालेले आहेत आणि एकूण 2424 व्हिडिओच्या माध्यमातून आतापर्यंत चॅनल आपणासमोर आलेला आहे. सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रातील न्यूज देण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी असतो. चॅनल चालवण्यामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या हातभार लागतो तो म्हणजे जाहिरातदारांचा आणि शिवनेरी संवादवरती प्रेम करणारे जाहिरातदार जे आहेत, आमचे वैष्णवी ज्वेलर्सचे मालक आहेत आकाश कपिले, सिद्धेश्वर कपिले, प्रकाश शेअर मार्केटचे क्लासेस जे आळेफाटा येथे चालतात ते प्रकाश पिंगट साहेब आहेत. त्यानंतर कळसकर ज्वेलर्स या व्यवसायाचे मालक शुभम बेल्लेकर, बाळासाहेब बेल्लेकर. त्यानंतर साई संस्कार कोचिंग क्लासेस अमर डुकरे सर, श्री अंबिका ज्वेलर्सचे मालक किशोर उर्फ पप्पू शेठ बेल्लेकर, पांडुरंग शेठ बेल्लेकर, मल्हार ट्रेडर्स आळेफाटाचे मालक आहेत सौरभ शेठ शिंदे, ठकशन शेठ शिंदे. न्यू सचिन ज्वेलर्स ही श्रीराम चौक येथील जुनी पेढी आहे, त्याचे मालक आहेत शुभम शेठ उर्फ गोट्याभाऊ बेल्लेकर. शुभम कलेक्शन अँड फर्निचर हे ढगीमळा येथे मोठं दुकान आहे, या दुकानाची आपल्याला जाहिरात असते, त्याचे मालक आहेत दिलीप शेठ मुलमुले. आणि प्रतीक ज्वेलर्स ही सुवर्ण पेढी बेल्हे येथे असते सराफ बाजारामध्ये, त्याचे मालक आहेत मारुती शेठ गुंजाळ. खऱ्या अर्थानं या सर्व जाहिरातदारांचे आज आभार मानण्यासाठीच हा व्हिडिओ आपण तयार करत असतो, कारण जाहिरातदार असेल तर चॅनेल चालतो आणि चॅनेल चालला तर आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो. ही माझ्या पाठीमागे दिसती ही माझी व्यावसायिक गाडी आहे. ही अलाउन्सिंग स्टुडिओ आणि प्रचारासाठी असते. ती आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी या पाडव्याच्या मुहूर्तावरती निघणार आहे. तोही एक माझ्या व्यवसायाचा भाग आहे. या माझ्या घरगुती गाड्या आहेत आणि आज मांगल्याचं प्रतीक म्हणजे गुढीपाडवा. ही गुढी ही माझ्या घरावरती उभारलेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
मराठी नवीन वर्ष आहे, गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त आहे आणि खऱ्या अर्थानं चॅनलचा वर्धापन दिन काल होता, परंतु गुढीपाडवा पुढच्या एका दिवसावर आल्यानं खऱ्या मी म्हटलं की आपल्या चॅनलचा वर्धापन दिन हा आपण गुढीपाडव्याच्या दिवशी साजरा करावा. मी परत एकदा शिवनेरी संवाद न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो. माझा चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील बातम्या आपल्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. परत एकदा शिवनेरी संवादच्या असंख्य प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.